आहोत. इथे मला गट ब गट क, त्याचबरोबर राज्यसेवा, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांना याच्याबद्दल प्रश्न येतात, याच्यावर प्रश्न येतात. हे लेक्चर बघ, नक्की नक्कीच तुमच्या कामामध्ये येईल. ठीक आहे, ठीक आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला कसं व्हिडिओ बघून कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये कळवा मला. ठीक आहे. हे बघा प्राण्यांचे वर्गीकरण. प्राणी सृष्टीचे वर्गीकरण करत असताना खालील मुद्द्यावर आधारित, ठीक आहे का, पोरीफेरा, सिलेंडरेटा आणि टिनो हे सगळं एकेरी समजून घ्या, तिहेरी समजून घ्या. ठीक आहे. दुहेरी कोणती आहे? पोरीफेरा, सिलेंडरेटा, टिनोफेरा, बाकी तिहेरी. ठीक आहे. नंतर शरीरी सममिती बघा. ठीक आहे. हे बघा शरीर सममिती, शरीर सममिती बघा. द्विपार्श्व सममित, केवळ एकाच प्लेसमधून दोन समान भागात शक्य, उदा मानव, उंदीर, हत्ती, हे मानव भाग करू शकतो आपण. ठीक आहे. गोले सममिती, उदाहरणार्थ सी आर्चिन, सी आर्चिन आहे, हो सी आर्चिन नाही. पृष्ठरज्जू असणे नसणे, असेल तर व्हर्टिब्रेट्स आणि नसेल तर इनव्हर्टिब्रेट्स. ठीक आहे. असेल तर व्हर्टिब्रेट्स. पृष्ठरज्जू म्हणजे तुमचा जो पाठीचा कणा आहे तो असेल तर. ठीक आहे. बॉडी कणे म्हणजे देहगुहा बघा, देहगुहा सिलो सिलोम हा मेलास्मस असून तयार होतो. हे बघा सिलोम बघा, सुडोलिझोम असणारे भूमिती. हे बघा सिलोम कोण आहे, सिलो सिलोम नसणारे कोण आहे? पोरिफेरा, सिलेंटरेटा यांच्यामुळे हे इंडियम होतात ने कन्व्हेन्स असते म्हणून सिलोम म्हणतात. ठीक आहे. नंतर सुडो सिलोम नसणारे कोण आहे बघा, सुलो सुडो सिलोम असणारे प्लॅन्टी हेल्मेंथिस म्हणजे सुडो सिलोम असणारे आहे. प्लॅन्टी हेल्मेंथिस कोण आहे? सुडो सिलो सुडो सिलोम असणारे आणि नसणारे पोरिफेरा, सिलेंटरेटा यामध्ये. आता याबद्दल आपण आधी काय बोललो होतो की हे दुहेरी आहे. ठीक आहे. पोरिफेरा, सिलेंटरेटा हे जे आहे दुहेरी आहे, बाकी सगळे आहे तिहेरी आहे. ठीक आहे. नंतर सिलोम असणारे बघा, उर्वरित सर्व संज्ञ. मुख व गुरुद्वार निर्मितीचा क्रम बघा. प्रोटिस्टवर मुख प्रथम विकसित झाले, नंतर गुरुद्वारानंतर विकसित झाले. उदाहरणार्थ ॲनालिडा, आर्थ्रोपोडा, मोलुस्का. म्हणजे हे बघा, मुख प्रथम विकसित झाले, नंतर गुदद्वार निर्मित झाली, ॲनालिडा, आर्थ्रोपोडा, मोलुस्का. आणि मुख, मला एक गोष्ट सांगा, आधी तुम्हाला खायची वस्तू खायसाठी मुखच निर्माण होणार आहे ना. हे बघा, नंतर गुदद्वार नंतर मुख विकसित उदा म्हणजे हे बघ, हे काही हा प्रकार आहे. ठीक आहे. तो प्रो जो प्रोटोस प्रोटोस्टोमस जो प्रकार आहे त्याच्यामुळे आधी मुखाची निर्मिती झाली आणि ड्युटीस रोस्टेस्टोमस आहे त्याच्यामध्ये आधी गुदद्वाराची निर्मिती झाली. ठीक आहे. उदाहरणार्थ हे बघा, कॉर्डोरा, इकायनोडर्माटा, इकायनोडर्माटा, कॉर्डोटा हे जे आहे याच्या आधी गु गु काय म्हणतात गुरुद्वाराची निर्मिती झाली. ठीक आहे. आणि ॲलेडिला, ॲनेडिला, ऑर्थोपोडा, मॉलुस्का हे जे आहे हे कीट कीटकांचे प्रकार आहे. ठीक आहे. तर मग हे जे आहे यांची पण मुख्य निर्मिती झाली. ठीक आहे. आता प्रचलनासाठी अवयव बघा, उदाहरणार्थ सिलिया, प्लेस्कोवा, मेटा. आता हे दुसरं सात नंबर बघा, मेटाझोआ हे तर हे बघा ॲनिमल किंगडममध्ये खालील बघा संघ बघा, प्रियंका म्हणजे पोरिफेरा, चली कॅनडा म्हणजे सिलेंटराटा निडेरिया, टेन म्हणजे टिनोफेरा. ठीक आहे. ट्रिक आहे ट्रिक, प्रियंका चली कॅनडा, प्रियंका चली Canada, ten pilots ask about a movie English in her course. हे बघा प्रियंका चली कॅनडा, ट्रिक बघा, प्रियंका चली Canada, ten pilot ask about a movie English Hercules. ठीक आहे, महत्त्वाचे ट्रिक आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये प्रियंका म्हणजे पोरीफेरा, चली कॅनडा म्हणजे सिलेंडर आता निडेरिया, टेन म्हणजे टिनोफेरा, पायलट्स टेन पायलट्स आहे ना, पायलट्स म्हणजे प्लेंटी हेल्मेंटिस. ॲनिमल किंगडमचे नाव असे लक्षात ठेवा. ठीक आहे, ट्रिकने. नंतर अबाउट म्हणजे आस्क, टेन पायलट आस्क म्हणजे विचारतात, ask, ask helminthes, plenty helminthes, ask helminthes about Annelida, a Arthropoda, movie Mollusca, English Echinodermata, her hel Hemichordata, Hemichordata, class Chordata. ठीक आहे. ऑर्गनायझेशन असममित असतात. ठीक आहे. संघ पोरीफेरा असममित असतात. सर्व प्रकारचे संघ स्पंजमध्ये येतात. ठीक आहे. तर आपण बघूया या ठिकाणी हालचाल न करता चिकटून राहतात या अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे, अशा प्रकारे हे बघा मुखासारखे ऑस्ट्रेलिया वॉटर इंड्स. हे बघा ॲलुस्का वॉटर एक्स गुद्वाराचे काम करतात या ठिकाणी. ठीक आहे. ते बघा हालचाल न करता चिकटून राहतात. यांच्यामध्ये water water casual system canal system असते. ठीक आहे. नंतर शरीरावर छिद्रे असतात व ऑस्टिया म्हणतात याला. मोठे छिद्र असते ऑस्कुलम म्हणतात. व अमोनिया हा पदार्थ उत्सर्जित करतात. यांच्यात पुनर्जन्म क्षमता असते, पुनर्जनन क्षमता असते म्हणजे परत परत हे म्हातारे होत नाही, परत म्हातारे झाल्यावर परत स्वतःला नवीन जन्म देतात, म्हणून स्वतःला परत नवीन जन्म देतात हे म्हातारा. ठीक आहे. त्याचं नाव काय आहे? संघ पोरीफेरा आहे. बघा ट्रिक, ट्रिक बघा या ठिकाणी. Cigarette European postal stamp, cigarette European postal stamp, Sycon Gratia, Sycon Gratia, Eupsychia, Porifera, Spigella, Spigelia. ठीक आहे. संघ पोरीफेराची ट्रिक काय आहे? Cigarette European postal stamp, cigarette European postal stamp. हे बघा सायकन ग्रेटिया, युस्पेजियन, पोरीफेरा. अशा प्रकारे ट्रिक तुम्हाला माहिती पडतं माझ्या लेक्चरमधून. ठीक आहे, नक्की लाईक करा, तुम्हाला मी ट्रिक सांगत आहे.
नंतर बघा संघ सिलेंटरेटा निडारिया, गोळ्या तसेच खाऱ्या पाण्यात आढळणारी निडारिया. ठीक आहे. नंतर प्रजनन बॉन्डिंग या अलैंगिक पद्धतीने करतात प्रजनन. यांच्यामध्ये निडोब्लास्ट हा संरक्षण करणारा भाग असतो. ट्रिक बघा आता, आता संघ सिलेंटरेटामध्ये कोणतं असते? ॲडम पाडस फिजिक्स अँड गॉट केलाज, ॲडम पाडस फिजिक्स अँड गॉट केल केरलाज. आता हे बघा, ॲडम्सिया पिन्नाटुआ फिजिलिया अँड गॉर्गोनिया केरलाज म्हणजे कोरल. ॲडम्स पिंटुनिया फिलिस केरल केरल हे कोणता संघ सिलेंडरेटा आहे. ठीक आहे. हे बघा ॲडम पाडस फिजिक्स अँड गॉट केरलाज. तर आता हे ट्रिक बघितली, आता नाव बघा ॲडमिया पिंटानोना फिजिक्स गॉर्गोनिया कोरल. अशा प्रकारे तुम्ही सोपी पद्धतीने पाठ करू शकता. ठीक आहे. Medical Metrina, college medical college college Coelenterata झालं. संघ टिनोफेरा बघा, हा लहान संघ कमी जवळपास शंभर संघांच्या यांच्या बाहेरून आठ आठ सी सारख्या येणाऱ्या कंप्लेंट्सचा रंगा असतात. यांना सी लाईन्स समुद्री अक्रोड देखील म्हणता येतात. ठीक आहे. ट्रिक बघा, टेन प्लस टेन टिनोफेरा फ्लोटोक्रिया व टिनोप्लाटा टिनोप्लाना. टेन प्लस टेन बघा कशाची ट्रिक आहे, संघ टिनोफेराची टेन प्लस टेन ही ट्रिक आहे, लक्षात ठेवा. नंतर हे बघा संघ प्लेटेलमंतीस, हे बघा ती हँडरायटिंग मला कळत नाही आहे, हे वाचून दाखवत आहे. पेशींदयाल चिकटण्यासाठी हुक असतात, अन्नद्रव्य शोषण्यासाठी हिकर्स असतात. बहुतेक बहुतेक जण प्लॅटीहेल्मिन्थिस आंतरपरजीवी असतात. रक्तभिसरण संस्था नसते परंतु मेंदू असतो. संघ प्लॅटीहेल्मिन्थिस ते बघा विशेष काय आहे, रक्त नसते परंतु मेंदू असतो. ठीक आहे. ट्रिक बघा प्लॅटीहेल्मिन्थिस ते ट्रिक बघा, take flash novel boot plain plates. झालं. हे बघा काय होते, टेपरटिनिया फॅशन लिव्हर फ्लिप्स बूटफुक प्लॅटिनिया प्लॅटीहेल्मिन्थिस. संघ प्लॅटीहेल्मिन्थिस ते बघू शकता. या ठिकाणी ट्रिक दिली आहे. या प्लॅटीहेल्मिन्थिस खासियत काय आहे बघा, रक्त नसते मेंदू असतो एक खासियत आहे. आता हे बघा संघ ऑक्सिहेल्मिन्थिस निमॅटिहेल्मिन्थिस. त्यापैकी शरीर बघा या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
बहुसंख्य आंतरपरजीवी असतात या ठिकाणी. तेव्हा मी मराठीतच वाचतो कारण ते हँडरायटिंग मला कळत नाही आहे. ठीक आहे. नंतर एकलिंगी असतात व शरीरात आभासी व देहामध्ये असोडोसिलोम असतात. ठीक आहे. हे अशा प्रकारची आकृती आहे त्याची. हे बघा प्लेटेलमेंथिसची. यामध्ये पचन नलिका असते प्लॅटेलमेंटिसमध्ये. मानवामध्ये रोग निर्माण करतात. यांना राऊंड वर्म असतात, असे असे राऊंड वर्म असतात. ठीक आहे, यांच्यामध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे राऊंड वर्म असतात. पेशींची संख्या आयुष्यभर कायम याला जुटलेले असतात. आता बघा ट्रिक बघा प्लॅटेलमेंथिसची. Ashish ask Loya where a Hercules cycle Hercules cycle. Aschelminthes Oxyuris Loiasis where Vermiculus Uncyclosis Vermiculus Uncyclosis Loiasis Aschelminthes Ashish. म्हणजे याच्यात तुम्ही या शब्दावरूनच ओळखू शकता की हे समजा तुम्हाला एक शब्द दिला ऑस्किअल्मे ऑस्किअल्मेंथिस, तर कोणता प्रकार तुम्ही सरळ ओळखू शकता. समजा ऑस्किअल्मेंथिस कोणता ऑस्किअल्मेंथिस कोणता संघ निडारिया ओळखू शकता. आता संघ ॲनेलिडा बघा, हे कीटकांचं बघा, लंबट दंडाकृती असतात. आणि हे बघा अवयव संस्था यांच्या डेव्हलप झालेल्या असतात. पुढील सर्व अवयवांमध्ये अवयवसंस्था विकसित असतात. शरीराला सिलोम असतात. लैंगिक प्रजनन करतात परंतु द्विलिंगी असतात. एकाच सजीवांना दोन्ही लिंग असतात. एकाच सजीवात दोन्ही लिंग असतात, स्त्री आणि पुरुष असतात. अलैंगिक प्रजनन करतात परंतु रक्तभिसरण यांच्यामध्ये पण असते परंतु आर बी सी नसतात. म्हणजे हे बघा ह्या ॲनिलिडामध्ये रक्तभिसरण संस्था असते परंतु आर बी सी नसतात. आणि तो कोण आपण एकदम बघितला होता काय त्याचं नाव, त्याच्यामध्ये मेंदू रक्त पण मेंदू होता. आता बघा चेतासंस्था बऱ्यापैकी विकसित झालेली ॲनिलिडामध्ये. ट्रिप बघा, अन्नाने हिरोईन संग लिए फेरे, अन्नाने हिरोईन संग लिए फेरे, हे ट्रिक मला आवडलेली आहे बघा. संघ ॲनालिडा, संघ ॲनालिडा, अन्नाने हिरोईन संग लिए फेरे, ॲनालिडा. नेरिस हिरोडिन स्पिंगल. कमेंट बाबा आता काही आले नाही अजून.
नंतर संघ आर्थ्रोपोडा बघा. या संघात सर्वात मोठा संघ नऊ लाख स्पेशीज आहे आर्थ्रोपोडामध्ये. बा एक ट्रिक आपण बघितलंच नाही लॉंग कटमध्ये. अन्ना म्हणजे ॲनालिडा, ने म्हणजे नेरिस, हिरोईन म्हणजे हिरोडिन, फेरी म्हणजे फेरटिना. संघ ॲनालिडा. आर्थ्रोपोडा. आर्थ्रोपोडामध्ये बघा या ठिकाणी नऊ लाखाचा सर्वात मोठा संघ आहे. यांचा एकूण शरीराच्या जवळपास त्रेपन्न टक्के असतात व शरीर, डोके, वक्ष, उदर असते. यांचे कायटिनपासून बनलेले असते. काय हे एकलिंगी असून लिंग प्रजनन करतात. जलचर व भूचर तसेच हवेतूनही उडू शकतात. अरे बापरे, जलचर हवेतून बी असतात रे. काय नाव आहे यांचं बाबा? आर्थ्रोपोडा म्हणजे मधमाशा गिधमाशा आपण म्हणू शकतो याच्यामध्ये. ठीक आहे, हे आकृती आहे आर्थ्रोपोडाची हलमटी अर्थ आकृती. आर्थ्रोपोडा सर्वात जास्त संख्या कीटकांची आहे माहिती आहे. एक ते एक हजारपर्यंत स्वतंत्र कप्पे असतात त्यांच्यामध्ये, फोटोसिंथेसिस असतात. संख आर्थ्रोपोडाचे क्लासेस असतात हे बघा. सेंटीपेडस हे माशांशी असतात, त्यांना विषारी आर्थ्रोपोडा देखील म्हणतात. सेंटीपेडमध्ये प्रत्येक क्रमांकावर पाण्याची एक जोडी असते. या प्रकारे अनेक जोड्या असतात. पायाच्या तीन जोड्या, सहा जोड्या हे सर्व संपर्कासाठी प्रोत्साहन असतात. वातावरणात जगण्यासाठी उडू शकणारे स्पेक्टेसाठी उपयुक्त असतात. ॲनेक्टिडा यांना आठ पाय असतात. कोणाला? ॲनेक्टिडा यांना आठ पाय असतात. संघ मोलुस्का. संघ मोलुस्का बघू शकता कोणाला? उदा कोळी विंचू. संघ आर्थ्रोपोडा उदा विंचू व केळी, विंचू व कोळी. म्हणजे हे बघा यांची संख्या खूप जास्त आहे. संघ मोलुस्का संख्येच्या दृष्टीने दुसरा क्रमांक लागतो संघ मोलुस्काचा. यांचे कवच कॅल्शियम कार्बोनेटने बनलेले असते. शरीर व अखंडित मृदू कवचाने अनाच्छादित असते. ठीक आहे. शरीराचे तीन भाग असतात, अग्रभाग, पृष्ठभाग व भाग पार्श्वभाग. मोलुस्का अभ्यासाला मायकोलॉजी म्हणतात. मोलुस तसं मॅकॉलॉजी मॅकॉलॉजी मोलुस्का अभ्यासाला म्हणतात व हाडांचा जो अभ्यास त्याला मायकोलॉजी म्हणतात. याच्या कवचाच्या अभ्यासाला कोकोलॉजी असे म्हणतात, कवचाच्या अभ्यासाला. उदाहरणार्थ ऑक्टोपस सोपिया. उदाहरणार्थ ऑक्टोपस असतो संघ मोलुस्काचे उदाहरण. वरील सर्व भक्षकांपासून वाचण्यासाठी आपण काळी निळी शाई स्त्रावतात. या भक्षकांपासून वाचण्यासाठी काळे किंवा निळ्या कलरची शाई वापरतात. संघ इकायनोडर्माटा कवचयुक्त असतात, सागरी प्राणी असतात ते व त्वचा डर्माटा.
नंतर हे बघा, यांचे पाच प्रकार असतात. ॲस्टुरोडी, ऑपिस्युरोडी, इकायनोडी, होलोथ्युरोडी, फ्रिनॉट्री. म्हणजे चपटे शरीर असते व शरीराबाहेर अन्नपचन अस अन्नपचन असते. ठीक आहे. यांच्या हाडांचे पावडर क्लेम खत म्हणून वापरतात. ऑफ्युरोडी चपटे शरीर, मुख असते परंतु गुदद्वार नसते. उदा ब्रिटल स्टार. इकायनोडी इकायनोडी जे आवरण, उदाहरणार्थ सी कारणे सी डॉलर. होलोथ्युरोडी आकार म्हणजे सी कुकुंबर किनॉड मुखामागे असते. संघ हेमिकॉर्डाटा. ए हेमिकॉर्डाटा अब ये क्या है भाई? बिळे करून समुद्रात राहतात. शरीर अखंडित असते व यांना चॉकलेट आणि नॉन चॉकलेटमधील दुवा म्हणून ओळखतात. लैंगिक प्रजनन करतात. उदा बॅलेनोग्लॉसस, सायक्लोग्लॅसस. याला शेंडीच्या भागात निवर्चक असतो. संघ कॉर्डाचा वैशिष्ट्ये. यांच्यामध्ये नोटोकॉर्ड असतो व त्याचे रूपांतर कवटी व पाठीच्या कण्यात झालेले असते. चे रूपांतर चेतासंस्थेत झालेले असते यांच्या शरीरामध्ये. संघ कॉर्डाटा विषय सुरू आहे. ठीक आहे. फुफ्फुस असतात, शरीराचे मुख्य भाग असतात डोके, मान, धड, शेपूट. कॉर्डाटा संघ कॉर्डाटाबद्दल बोलत आहे. बंद पायाची रक्तभिसरण संस्था असते. हृदय शरीराच्या वरील बाजूस असते. कोरडाचे उपसंघ युरोकॉर्डाटा, सिपोकॉर्डाटा, व्हर्टिब्राटा, कॅनाडिडा. यांचे मेंदूभोवती क्रॅनिथम नावाचे कवच असते. क्रॅनिथम. ठीक आहे. व्हर्टिब्राटा उपसंघ. व्हर्टिब्राटा उपसंघ बघा. ॲग्नाथा हनुवटी नसणारे आहे ते. व्हर्टिब्राटाचे दोन संघ, हनुवटी नसणारे व ॲग्नसॅनाटा जॉ असणारे, म्हणजे आपल्यासारखे. पायथेमेस म्हणजे मासे. टेट्रापोडा उभयचर, रेप्टाईल्स म्हणजे पशु, पक्षी, हवेत उडणारे, पाण्यात चालणारे असे. आता पहा पायसेस म्हणजे मत्स्य वर्ग बघा. यांचे शरीर खवले खवलेदार असते. शरीर दोन्ही बाजूने निमुळते असते. तुम्हाला तर माहिती त्याच्याबद्दल माहिती. परांचा वापर पोहण्यासाठी व दिशा बदलण्यासाठी करतात. हृदय दोन कप्प्यांचे असते. रक्तभिसरण संस्था असते. माश्यां माशांबद्दल महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. वातावरण तापमानानुसार शारीरिक तापमानाबद्दल बदल करू शकतात.
हे ॲनिमल असतात. ठीक आहे, थंड रक्ताचे प्राणी असतात. ठीक आहे, आणि माशांच्या अभ्यासाला इको इक्थोलॉजी अशी म्हणतात. यांच्या पाण्या यांच्या पाण्याचे कंपन ओळखण्यासाठी युरोस्पेक्टर असतात. व स्क्वाइन दरवाजा या माशांच्या उपक्रमाला मत्स्य वर्ग व कॅड्रॉन इलेक्ट्रिकचे सेटिंग असतात. ॲक्टर पहिल्या उपक्रमात स्किन हाडांचे बनलेले असते, यांना असे म्हणतात. उदा पापलेट, पंचन्यू मत्स्यवर्ग. उदाहरणार्थ पापलेट. ऑम्फिबियन म्हणजे उभयचर. उभयचर म्हणजे केवळ गोड्या पाण्यामध्ये राहतात. ठीक आहे, उभयचर म्हणजे ते जमिनीवर चालतात, पाण्यात चालतात, पाणी तसेच जमीन. शरीरावर खवले नसतात, शरीर मऊ असते. उदाहरणार्थ बेंडूक, सरप. त्वचेतून रक्तस्राव असल्याने शरीर सतत ओलसर. यांच्या हृदयाला तीन कप्पे असतात, आपल्याला दोन आहे ना तीन आहे. आणि पाय आकुळतर मागील लांब असतात व यांचे पाय आकुळतर मागील लांब असतात. हे प्राणी अंडी देतात. आता साप पण अंडी देतो. ठीक आहे, साप अंडी देतो, बेंडूक नाही देत. बालपणी काल्यांद्वारे, नंतर फुफ्फुस, नंतर त्वचेवाटे यांच्याचा आर बी सी बिनकॉक्स असतात. आर बी सीमध्ये केंद्रक असते, त्यामध्ये आर बी सीमध्ये नसते. माणसाच्या आर बी सीमध्ये केंद्रक नसते, यांच्यात असते. दोन अवस्था दाखवतात, एस्टिवेशन व हायपरेशन. या ठिकाणी बघू शकता. रेप्टिलिया सरपटणारे प्राणी, रेप्टाईल्स हे कोल्ड थंड प्राण्याचे असतात, म्हणजे ते साप, गांडूळ, सरडे हे थंड प्राण्याचे असतात. ठीक आहे, नंतर त्यांची त्वचा कोरडी असते. त्याचबरोबर हे बघा, श्वसन फुफ्फुसाने घेणे शक्य असते. ठीक आहे, केवळ पाण्यात असताना श्वास घेण्यासाठी पाण्याच्या वर येतात व हृदय तीन कप्प्याचे असते. सरपटणाऱ्या प्राण्यांचं अपवाद मगर चार कप्पे. हे बघा, मगराला तीन मगर चार कप्पे अपवाद आहे. उदाहरणार्थ कासव, मगर, सरडा, पाल, चामण, अजगर, साप यांना तीन कप्पे असतात. ठीक आहे, येवस पक्षी हे वॉटर ब्लड असतात, वॉटरवर हे पाण्यावर उडणारे पक्षी असतात. वातावरण तापमान असं शारीरिक तापमान बदलून बदलू शकत नसल्याने ऋतुनुसार स्थलांतर करतात. तर हे जे पक्षी आहे हे वातावरणानुसार स्वतः तापमान बदलू नाही शकत, त्याच्यामुळे हे काय करतात, डायरेक्ट जागा बदलून टाकतात. पुढील पायांचे रूपांतर परंपरागत झालेले आहे, पंखात झालेले आहे व यांचा तोल कमी असल्यामुळे दोन्हीकडून निमूटचे असते. वजन कमी राखण्यासाठी यांच्या हाडामध्ये पोकळी असते व यांचे हृदय चार कप्प्यांचे असते, म म्हणजे मगराप्रमाणे चार कप्प्यांचे असते प्राण्यांचे हृदय. गंमत आहे ना, आपण बघा दोन कप्पे आणि चार कप्पे आहेत. बाह्यामुळे रूपांतर चोचीत आलेले असते. बाह्य मुखस्थाचं रूपांतर चोचीमध्ये झाले असते. इथं भरभराट तुलनेत सर्वाधिक शारीरिक तापमान चाळीस डिग्री सेल्सिअस. यांचे रूपांतर चोच पिसे पंचामध्ये झालेले असते. यांना स्टोमच व मूत्राशय नसते.
पोट व मूत्राशय नसते. यांच्याकडून आर बी सी आणि वेस्टिक्युलर असते. यामध्ये कीटक याबद्दल असते. मच्छी श्वास घेऊ शकत नाही. पक्षी श्वास घेऊ शकत नाहीत. पिन ग्रंथी निगा राहतात. यांच्या कानात एक हाड. पक्ष्यांची दृष्टी मात्र तीक्ष्ण असते. दृष्टी तीक्ष्ण असते. वास घेऊ शकत नाही. जे पक्षी असतात ते वास नाही घेऊ शकत. हे बघा, या ठिकाणी मॅमलिया सस्तन प्राणी, हे तर तुम्हाला फेवरेट असेलच. हे बघा, यांच्यामध्ये मॅमलिया ग्लँड्स असतात, शरीरावर केस असतात, पिलांना जन्म देतात. अपवाद प्लॅटिपस आणि स्मिटा हे दोन सस्तन प्राणी अंडी घालतात. म्हणजे हे दोन असे सस्तन आहे, प्लॅटिपस आणि एकिडना, की ते सस्तन आहे परंतु ते अंडे देतात. हृदयाला चार कप्पे असतात यांच्यामध्ये मगरांप्रमाणे. मॅमल्स मॅमल्सला मॅमल्स म्हणजे लेडीज सोडून. स्वर यंत्राच्या मदतीने खालील नि ध्वनी निर्माण करतात. यांच्यामध्ये ग्र नि मॅमल्स ग्रंथी असतात. बहुतांश जमिनीवर राहतात आणि श्वसन फुफ्फुसामार्फत करतात. ब्ल्यू व्हेल पृथ्वीवरील सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. ब्लू व्हेल पृथ्वीवर सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. त्यानंतर प्राण्यांच्या स्टमकमध्ये चार कप्पे असतात. डॉल्फिन डॉल्फिन मानवावर सर्वात हुशार प्राणी आहे. मानवानंतर सर्वात हुशार प्राणी आहे. उंट केवळ सस्तन प्राण्यांचा आर बी सीमध्ये केंद्रक असतो. असं सस्तन प्राणी त्याच्या आर बी सीत केंद्रकाचा प्रश्न आला तर तो आहे उंट. ठीक आहे. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितला कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.